दिवाळी प्रकाशाचा सण, पण काही जणांसाठी ती कृपेची उजळण असते. प्रत्येक घर उजळतं, पण काही जणांच्या आयुष्यात मात्र अंधार असतो, दुःखाचा, संकटांचा किंवा कधीकधी एकटेपणाचा. आणि त्या अंधारातून बाहेर काढणारा एकच दीप असतो, स्वामी समर्थांचा प्रकाश. आज आपण अनुभवणार आहोत की दिवाळीच्या या पवित्र काळात स्वामी महाराज आपल्या भक्तांवर कशी कृपा करतात आणि ती कृपा तुमच्या आयुष्यात कशी उतरू शकते. शेवटी स्वामींची कृपा ही शब्दात मावणारी नाहीये, ती अनुभवायचीच असते. दिवाळी म्हणजे फक्त दिवे लावण्याचा सण नाही, तो आहे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास. आणि स्वामी समर्थ म्हणजे तोच आत्मप्रकाश. ते सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दिवाळीत आपण आपलं घर उजळवतो, पण खरी दिवाळी तेव्हा होते जेव्हा मनात दाटलेला अंधार दूर होतो. मंद आवाजात जप, ओम अभयदाताय श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी म्हणतात, भक्ताच्या मनात जर पूर्ण विश्वास असेल तर मी त्याच्यासोबत असतोच. श्रद्धा म्हणजे फक्त विश्वास नाही, ती आहे आत्मसमर्पणाची शक्ती. आणि भक्ती म्हणजे फक्त आरती नाही, ते आहे मनातलं प्रेम. भक्त जेव्हा मनापासून म्हणतो स्वामी समर्थ, तेव्हा स्वामींचा हात त्याच्या डोक्यावर पडतोच. स्वामी म्हणतात, जो माझं नाव घेईल त्याची मी काळजी घेतो. चला आपण भक्तांची काही गोष्टी ऐकूया ज्यांनी हे प्रत्यक्ष अनुभवलं आहे. ही गोष्ट आहे अनिलची. एक तरुण खूप महिन्यांपासून जॉबसाठी धडपडत होता. दिवाळी आली, पण मनात अंधार होता. घरात निराशा होती. त्या रात्री त्याने स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर एक छोटासा दिवा लावला आणि फक्त एवढंच म्हणाला, स्वामी, आता सगळं तुझ्यावर सोपवतो. काही नसेल तरी चालेल, पण मला योग्य मार्ग दाखवा. एक क्षण शांतता, एक टर्निंग पॉइंट दर्शवणारं संगीत. त्याच रात्री अनिलला एका कंपनीतून फोन आला. दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यू आणि त्याला जॉब मिळाली. स्वामी कधी संकेत देतील हे कुणीच सांगू शकत नाही, पण श्रद्धा ठेवा, तो ऐकतो नक्की. आता ऐकूया एका आजींची गोष्ट. एका छोट्या गावात एक वृद्ध आजी राहायच्या. रोज सकाळी स्वामींच्या फोटोला हळद कुंकू लावायच्या, दिवा लावायच्या. त्यांचा नातू एका ॲक्सिडेंटमध्ये गंभीर जखमी झाला. डॉक्टर म्हणाले, आशा नाही. पण आजी शांतपणे म्हणाल्या, माझे स्वामी समर्थ आहेत माझ्यासोबत. त्यांनी फोटोसमोर पुन्हा दिवा लावला, डोळे मिटले आणि प्रार्थना केली. काही तासांनी डॉक्टर्स म्हणाले, हे तर चमत्कारच आहे.
स्वामी समर्थ म्हणजे श्रद्धेचं उत्तर. आणि ही तिसरी गोष्ट राजेश नावाच्या एका व्यापाऱ्याची. दिवाळीत मोठं नुकसान झालं, सर्व संपल्यासारखं वाटत होतं. त्या रात्री झोपेत त्याला स्वामी समर्थ दिसले. हसत म्हणाले, घाबरू नकोस, पुढचं पाहतो मी. एका आठवड्यात नवी संधी मिळाली आणि त्याचं आयुष्य पुन्हा एकदा बदलून गेलं. जेव्हा सगळं काही संपल्यासारखं वाटतं तेव्हाच स्वामी कृपेचा दिवा लावतात. मग या दिवाळीत स्वामी कृपा मिळवण्यासाठी काय करावं? जर तुम्हाला स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर काही साध्या पण प्रभावी गोष्टी करा. नंबर वन, दिवाळीच्या पहिल्या दिवशी जय जय रघुवीर समर्थ असं अकरा वेळा म्हणा. नंबर टू, दररोज एक दिवा लावा आणि मनापासून प्रार्थना करा. नंबर थ्री, समर्थांचं ध्यान किंवा मंत्रजप करा. मंत्र आहे ओम अभयदाताय श्री स्वामी समर्थाय नमः. नंबर फोर, गरजू व्यक्तीला मदत करा, कारण प्रत्येक माणसात स्वामींचंच रूप आहे. नंबर फाईव्ह, घरात स्वच्छता आणि सुगंध ठेवा. फुलं, उदबत्ती, शांतता, कारण जिथे प्रसन्नता तिथे स्वामींचा वास. या छोट्या कृतींमुळे स्वामींचा प्रकाश तुमच्या जीवनात स्थिर राहतो. चला, जाता जाता स्वामी समर्थांचे फाईव्ह विशेष सुविचार ऐकूयात. हे फक्त विचार नाहीयेत, तर जगण्याची दिशा आहे. नंबर वन, जेवढा विश्वास तेवढी कृपा. अंधार दूर करायचा असेल तर मनात दिवा लावा. नंबर थ्री, संकट आली की पळू नका, मला हाक मारा. नंबर फोर, मन शुद्ध ठेवा, मी तुमच्या जवळच आहे. नंबर फाईव्ह, जिथे श्रद्धा तिथे स्वामी स्वतः प्रकट होतात. स्वामींची कृपा शब्दात सांगता येत नाही, ती अनुभवायची असते. या दिवाळीत स्वामींच्या चरणी एक दिवा लावा, एक प्रार्थना करा आणि पहा जीवनातला प्रत्येक अंधार कसा उजळून निघतो. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण श्रद्धा वाढली की कृपा आपोआप उतरते. जय जय स्वामी समर्थ.